सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद म्हणू इच्छितो, कारण की तुम्ही सर्वांनी जे प्रेम आमच्यावर दाखवले ना ते अप्रतिम आहे आणि असंच प्रेम तुमचं लास्टपर्यंत टिकून राहू द्या. दोन मित्र असतात, एक अजिंक्य नावाचा आणि एक अनिकेत नावाचा. हे दोन्ही मित्र एका कंपनीमध्ये कामाला असतात. दोघांचीही पोस्ट थोडी चांगलीच होती, त्यामुळे दोघांना पैशाची काहीच कमी नव्हती. पण अजिंक्यच्या घरी त्याच्या आईसोबत अजिबात पटत नसे. थोड्या थोड्या कारणावरून दोघांची भांडणं व्हायची खूप जास्त. आता या भांडणांमुळं तो रोज रोज तंगाडून गेला होता. घरी येण्यासाठी त्याला मनसुद्धा व्हायचं नाही. माणसाला घरी येण्यासाठी मन झालं पाहिजे, कदाचित असं घर असायला पाहिजे, पण अजिंक्यचं असं अजिबात नव्हतं. एक दिवस तो त्याच्या आईसोबत भांडला आणि कंपनीमध्ये आला. कंपनीमध्ये आल्याच्या नंतर त्याने आपली ही सगळी गोष्ट अनिकेतला सांगितली, त्याचा जो मित्र होता त्याला. तो मित्र म्हणला की ठीक आहे यार, काही प्रॉब्लेम नाही, तू काम कर, तू आज रात्री माझ्या घरी चाल. माझी बायको, माझे लेकरं माझ्या घरी कुणीच नाही आहेत, ते सगळे तिच्या माहेरी गेलेले आहेत, तर आज मी एकलाच आहे, तर चल आज आपण पार्टी करूयात, काही मस्त गप्पा मारूयात आणि झोपी जाऊयात. तर अजिंक्यला ही आयडिया थोडीशी चांगली वाटली. अजिंक्य ओके झाला, डन झाला. अनिकेतला म्हणलं की ठीक आहे, आज संध्याकाळी आपण तुझ्या घरी जाऊयात. त्यांची ड्युटी संपते. ड्युटी संपल्याच्या नंतर ते बाजार करतात, थोडीशी ड्रिंक वगैरे घेतात, थोडंसं मटण वगैरे घेतात आणि अनिकेतच्या घरी जातात. अनिकेतचं घर एका चाळीमध्ये होतं, म्हणजे ती मुंबईमध्ये असतात ना छोट्या छोट्या चाळ्या, त्याच्यामध्ये खूप दाट घरं असतात, अशा प्रकारचं अनिकेतचं घर होतं. अजिंक्य आणि अनिकेत हे दोघंजणं त्याच्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर दोघांनी मटण केलं, चपात्या स्वतःच केल्या आणि स्वतः थोडी ड्रिंक करून आणि ते जेवण खाऊन मस्त दहाच्या सुमारे ते झोपण्याच्या तयारीमध्ये लागले. झोपण्याच्या तयारीमध्ये लागल्याच्या नंतर त्यांना सकाळी लवकर कामाला जायचं होतं, यामुळे ते दहा वाजताच आटपून झोपण्याच्या मागं लागले होते. अजिंक्य वर झोपला होता त्या अनिकेतच्या पलंगावर आणि अनिकेत खाली झोपला होता. अनिकेत म्हणला की बाबा तू माझ्या घरचा पाहुणा आहेस, तुला मी खाली कसं झोप घालू, तू पलंगावर झोप, मी खाली झोपतो. मग अजिंक्य वर झोपला होता. झोपल्यानंतर कम्प्लिटली अर्धा तासाच्या नंतर त्याच्या कानावर एक आवाज पडतो, ए अरे लिंबू देणार आहे. अजिंक्यच्या कानावर हे आवाज पडताच अजिंक्य थोडा बावचळतो आणि तो शांतपणे एकदा इग्नोर करून टाकतो. पुन्हा पाच मिनटं झाले की पुन्हा अजिंक्यच्या कानावर तोच आवाज येतो, अरे ए अरे लिंबू देणार आहे भाऊ, दे ना.
अजिंक्य उठतो आणि पलंगावर उठून बसतो. उठल्याच्या नंतर तो अनिकेतला आवाज मारतो, ए अनिकेत, अनिकेत, ए उठणार रे. हे ऐकून अनिकेत सुद्धा डोळे चोळत चोळत उठतो आणि अजिंक्यला म्हणतो, काय झालं भाऊ, कशाला उठवतोयस मला? काय प्रॉब्लेम आहे का? तुला झोप येत नाही का? सांग काय करू मी? आपल्याला उद्या सकाळी लवकर जायचं आहे, झोपी जाय रे माय. इतकं बोलून अनिकेतचं झाल्याच्या नंतर अजिंक्य पुन्हा अनिकेतला म्हणतो, तुझ्या शेजारी पाजारी कधी कोणी झोपत नाही का रे इतक्या रात्री? रात्रीचे अकरा वाजले तर तरी पण कोणीतरी लिंबू मागते. इतकं ऐकून अनिकेत अजिंक्यला म्हणतो की काय लिंबू मागते? छे छे छे, कोणीच नाही, तू झोपी जा बरं, इथं कोणी नाही, तुला वगैरे भास वगैरे झाला असेल, खूप दारू पिले तू, आता तू झोपी जा. इतकं बोलून अनिकेत झोपी जातो. आता अनिकेत झोपल्याच्या नंतर अजिंक्य सुद्धा झोपी जातो. अजिंक्य झोपताच पुन्हा पाच दहा मिनिटाच्या नंतर त्याच्या कानावर पुन्हा आवाज येतो, हे अजिंक्य, अरे तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का रे? अरे मला लिंबू दे रे बाबा. हे आवाज ऐकल्याच्या नंतर पटकन अजिंक्य उठतो आणि पलंगाच्या खाली उतरतो. दरवाजा उघडतो आणि इकडे तिकडे बघतो, त्याला कुणीही दिसत नाही. पुन्हा तो येतो आणि झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर पुन्हा पाच मिनिटाच्या नंतर असाच आवाज येतो त्याला, लिंबू दे, लिंबू दे. अजिंक्य कंटाळून उठतो आणि अनिकेतला म्हणतो, ए अनिकेत, तुझ्या शेजारी पाजारी झोपत नाहीत वाटते, तुझ्या शेजारून आवाज येतोय मला, लिंबू दे लिंबू दे, काय नाद लावला रे तिने? असं म्हटल्याच्या नंतर अनिकेत दचकून उठला आणि त्याला म्हणतो, ए अजिंक्य, तू काय पागल झाला काय? अरे शेजारची बाई कित्येक दिवस झाली तिच्या माहेरी गेलेली आहे, तिचा नवरा ट्रक ड्रायव्हर असल्यामुळे तो पण घरी नाहीये, घर त्यांचं लावलेलं आहे, तू चाल बरं, उठ बरं. अनिकेत आणि अजिंक्य दोघेही घराच्या बाहेर येतात आणि बाजूचं घर चेक करतात. त्याला खूप मोठं कुलूप लावलेलं असतं. कुलूप लावल्यामुळे ते दोघेही शांत होतात आणि पुन्हा रूममध्ये येतात. रूममध्ये आल्याच्या नंतर अजिंक्य आणि अनिकेत पुन्हा एकदा झोपतात. झोपल्याच्या नंतर पुन्हा पाच मिनिटाला अजिंक्यला तोच आवाज येतो. आल्याच्या नंतर अजिंक्य थाट करून उठतो आणि अनिकेतवर धावतो. अनिकेत, ही मस्करी आता बस झाली हा, आता मला हे बार बार ऐकू येते, तुला ऐकू येत नाही का? तू काय बहिरा झालायस काय? इतक्या जोरजोरात ती बाई ओरडते, तुला ऐकू येत नाही? मला स्पष्टपणे ऐकू येते. इतकं बोलताच अनिकेत म्हणतो की भाऊ, तुला ती बाई काय म्हणते? अजिंक्य अनिकेतला म्हणतो, मला ती बाई लिंबू देणार आहे, लिंबू देणार आहे अशी म्हणतीये. तर हे ऐकून अनिकेत अजिंक्यला म्हणतो की तू एक काम कर, ती जेव्हा म्हणली ना की लिंबू देना, की तू एक काम कर, कुठं आहे लिंबू हे विचार. आता अजिंक्य म्हणतो की ठीक आहे, मी असंच विचारेन. दोघेही झोपतात पुन्हा. झोपल्याच्या नंतर पुन्हा पाच मिनिटाच्या नंतर स्पष्टपणे अजिंक्यच्या कानावर पुन्हा आवाज येतो, अजिंक्य लिंबू देतो का नाही?
अजिंक्य उठतो आणि विचारतो, ठीक आहे मी लिंबू देतो, पण लिंबू आहेत तरी कुठे ठेवलेले? पुन्हा आवाज येतो, घरामध्ये जा, किचन रूमच्या डाव्या साईडला एक ते कोपरा आहे ना, त्या कोपऱ्यामध्ये एक भगुन उघडं घातलेलं आहे, ते उचल, त्याच्याखाली लिंबू आहे, ते घे. अजिंक्य उठतो, किचन रूममध्ये जातो, ते भगुन उचलतो, त्याच्याखाली खरंच एक लिंबू होतं. ते आल्याच्या नंतर अजिंक्य अनिकेतला उठवतो. अनिकेतला उठवल्याच्या नंतर हे सगळं प्रसंग अनिकेतला सांगतो. मग अनिकेत उठल्याच्या नंतर, अजिंक्य उठल्याच्या नंतर दोघेही रूमच्या बाहेर येतात, शेजाऱ्या पाजाऱ्यांना गोळा करतात. गोळा केल्याच्या नंतर त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगतात की बाबा आमच्यासोबत अशी घटना घडलेली आहे, कोणी मस्करी केली आहे का आमच्यासोबत? कुणीही हो म्हणत नाही, कारण की कुणा केलीच नसती ना. तर तेवढ्यात पुन्हा अजिंक्यच्या कानावर आवाज येतो, अजून एक लिंबू आहे, घरात जा, गॅसच्या पाठीमागे एक पडलेला आहे, ते पण घेऊन ये. फक्त हा आवाज अजिंक्यलाच ऐकू येतो. अजिंक्य जातो आणि त्या गॅसच्या पाठीमागचं लिंबू घेऊन येतो. आता तिथली सगळी मंडळी, सगळी माणसं हे बघू लागले. अजिंक्यला असे लिंबू ठेवलेले माहीत तरी कुठले? आता तिथले सगळे माणसं म्हणले की तिला विचार किती लिंब आहेत आणि ते सगळे लिंब जमा कर. अजिंक्यने तसंच केलं. तिने जिथे जिथे म्हणलं तिथली सगळी लिंबू आणली. कमीत कमी पन्नास साठ लिंबू त्या अनिकेतच्या घराच्या घरातून बाहेर निघलं. ते बाहेर निघल्याच्या नंतर अजिंक्य आता म्हणला की या लिंबाचं आता मी काय करू? ती बाई म्हणले की जवळच्या नदीमध्ये जा आणि तिथे फेकून दे. आता रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले होते. त्या बाईने असं म्हणल्याच्या नंतर अजिंक्य तिथल्या माणसांना म्हणतो की ती बाई अशी अशी म्हणते, आता काय करू? तिथले माणसं म्हणते रे जाऊ दे रे, इतक्या लांब कुठे जातो साडे अकरा वाजता, या नालीत फेकून दे ते लिंब. अजिंक्य जातो आणि ते लिंब सगळे जवळच्या नाल्यामध्ये फेकतो. लिंब जसे त्या जवळच्या नाल्यामध्ये फेकले तसे त्या ग्रुपमध्ये एक बाई होती, ती जोरात खिंकाळते, जोरात चिरकते आणि त्या बाईचा आवाज स्पष्टपणे त्या पूर्ण चाळीतले माणसं ऐकतात. इतक्या जोरात ओरडते की तिथले सगळे माणसं आपल्या कानाला हात लावतात, कर्कश आवाजामध्ये, एकदम भयानक. आणि आपल्या आपल्या घरामध्ये जाऊन सगळेजण लपतात. अनिकेत आणि अजिंक्य इतके पळतात इतके पळतात, हापत हापत ते नुसती पळायला लागतात. एक रिक्षा त्यांना रस्त्याने दिसतो. ते रिक्षावाल्याला हात दाखवतात आणि म्हणतात की भाऊ आम्हाला या या नगरमध्ये सोडा. नगरचं नाव काय मी घेत नाही आणि मला काय आयडिया नाही. त्यामुळे ते दोघेही त्या ॲटोमध्ये बसतात आणि त्यांच्या नगरकडे निघतात. निघल्याच्या नंतर ते जातात अजिंक्यच्या घराच्यावर. अजिंक्यच्या घराच्या जवळजवळ गेल्याच्या नंतर ॲटोवाल्याला ते थांबवतात. थांबवल्याच्या नंतर अजिंक्य आणि अनिकेत ऑटोच्या खाली उतरतात. घामाचोकळी झालेले दोघंजण उतरतात आणि थोडे समोर जातात. थोडे समोरच गेल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात येतं की अरे आपण तर ऑटोवाल्याचे पैसे द्यायचे राहिलो. पैसे देण्यासाठी मागे वळतात तर काय, ॲटो गायब.
कदाचित या दोघांना भ्रम असावा की नेमकी कोणती गोष्ट असावी, याच्यामध्ये अजून पण ते दोघंजण कन्फ्यूज आहे. तर आजची स्टोरी इथंच संपली. आणि मित्रांनो, जर स्टोरी तुम्हाला पसंत आली असेल तर काय करायचं ते विसरू नका. आणि हां, स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, मनावर जास्त घेऊ नका.